अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. चला तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. आता आज आपण जाणून घेणार आहोत कालभैरव जयंती कधी आहे आणि पूजा कशी करावी आणि काय काय नैवेद्य अर्पण केल्याने आपल्या पूर्ण परिवाराचं वर्षभर प्रत्येक वाईट शक्तीपासून रक्षण होतं. जशी चांगली शक्ती आहे तशी वाईट शक्ती आहे. जसं राम असतं तसं रावण असतं, तसेच विचारामध्ये पण चांगलं पण आहे, वा वाईट पण आहे. पण हे कलियुगामध्ये जास्त म्हणजे वाईट शक्तीचा प्रभाव खूप मनुष्यावर ते घर करून बसतं आणि त्या वाईट शक्तीच्या प्रभावाने मनुष्य प्रत्येक दुःखापासून पिंचत आहे. त्या दुःख सहन करून ते आपली वेदना भोगत आहे. म्हणून आपल्या ह्या सगळ्या वाईट शक्तीपासनं, वाईट विचारापासनं, वाईट संगतीपासनं आपल्याला वाईट संगतीपासून रक्षण करून, वाईट शक्तीपासून रक्षण करून सतमार्गावर नेणारे कार्य कोण करत असेल तर ते कालभैरव देवता आहेत. आपल्याला प्रत्येक कालाचा घाला म्हणजे काल कालसुद्धा आपल्याला जरी आपल्यावर घाला घातलं तरी त्या कालाला खत्म करणार आहे कालभैरव देवता आहे. ह्या कालभैरव देवतांचं कार्यच ते आहे की ते प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण करणं. जो कोणी भक्त काल भैरव देवाची सेवा करेल, पूजा करेल, मनोभावे विनंती करेल तर प्रत्येक भक्तांना ते संरक्षण देतातच आणि ते लवकर प्रसन्न होणारे ते देवता आहेत. म्हणून तर ते ग्रामदेवता म्हणतात, त्यांना ग्रामदेवता म्हणतात. म्हणजे ह्या ग्राम आपल्या गावाचं, आपल्या शहराचं रक्षण करणारे ते देवता आहेत. प्रत्येक वाईट शक्तीपासून रक्षण करणारे देवता आहेत. म्हणून काशीचे कोतवाल त्याला म्हणतात. म्हणजे आपण भगवान काशीला म्हणजे वाराणसीला गेले भगवान शंकराचं पूजनासाठी तर आपण ह्या कोतवालची पूजा केल्याशिवाय, दर्शन घेतल्याशिवाय आपल्याला भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. म्हणजे ते ग्रामदेवता आहेत. प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण करणारे हे देवता आहेत. म्हणून ह्या दिवशी आपल्याला कालभैरव देवाची पूजा करायची आहे आणि सेवा करायची आहे. तर कालभैरव जयंती हे कधी आहे तर तेवीस नोव्हेंबरच्या दिवशी कालभैरव जयंती साजरी करायची आहे. या दिवशी कालभैरव जयंती आहे. काल अष्टमीच्या दिवशी बारा वाजता कालभैरव देवाचा जन्म झालेला आहे. ह्या दिवशी कालभैरव जयंतीचे दुसरे नाव म्हणजे काल अष्टमी. आणि ह्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दुपारी बारा वाजता कालभैरव देवाचा जन्म झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला कालभैरव देवांची पूजा करायची आहे.
संध्याकाळी म्हणजे प्रदोष वेळेमध्ये कालभैरव देवांच्या मंदिरात जायचं आहे. जवळपास आपलं मंदिर असेल तर त्या कालभैरव देवाच्या मंदिरात जाऊन आवर्जून दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. दर्शन ग करायला जर आपण गेलो चार वाजता, चारच्या नंतर चार संध्याकाळी चारपासून ते पहाटे चारपर्यंत हे कालभैरव देवतांचं प्रत्येक स संरक्षण करण्याचं कार्य त्यांच्यावर असतं. रात्री सकाळ दिवसा चारपासून ते रात्री चारपर्यंत हे कालभैरव देव देवतांचं वेळ आहे. ह्या वेळेतच आपल्याला कालभैरव देवाची पूजा करायची आहे. आणि कालभैरव देवांची पूजा करत करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य घेऊन जायचं आहे. समजा तुमच्याकडे जर मंदिर नसेल तर तुम्ही एखाद्या शिवमंदिरामध्ये जाऊ शकता. शिवमंदिर पण तुम्हाला जवळपास नसेल तर तुम्ही घरामध्येच भगवान शंकराच्या पिंडीवरती पिंडीला किंवा फोटोला हार, नैवेद्य, पुष्प टाकून पूजा वगैरे करून कालभैरव देवतांचं स्मरण करून किंवा तुमच्याकडे कालभैरव देवांचे जर फोटो असेल तर त्यांना स्मरण करून तुम्ही धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून पूजा करून आरती करू शकता. जर तुमचं जवळपास मंदिर आहे तर तुम्ही मंदिरात आवर्जून जावा किंवा तुम्ही शंकराच्या मंदिरात जावा. कालभैरव देवता हे भगवान शंकराचे उग्र रूपाचे अवतार आहेत, भगवान शंकराचेच अंश आहेत. म्हणून हे कालभैरव देवता भगवान शंकराचंच रूप आहे. म्हणून आपलं कालभैरव मंदिर जवळपास जर नसेल, तुम्ही जाणं तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही आवर्जून भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन ही सेवा आपल्याला करून यायची आहे. चार वाजेनंतर आपल्याला कालभैरव देवताच्या मंदिरात आपल्याला विन विनंती करायची आहे. साहित्य आपल्याला काय काय घेऊन जायचं आहे. एक नारळ घेऊन जायचं आहे, खडीसाखर, अगरबत्ती आणि अकरा रुपये दक्षिणा. हे आपल्याला त्यांचं मान सन्मान करण्यासाठी साहित्य झालं. आणि नैवेद्यामध्ये नैवेद्यामध्ये आपल्याला वांगीचं भरता, बाजरीची भाकर, लिंबू, कांदा आणि चटणी म्हणजे ठेचा ह्या वस्तू आपल्याला घेऊन जायचं आहे. हे नैवेद्य घेऊन जायचं आहे मान सन्मान करण्यासाठी. हे दुसरे साहित्य घेऊन जायचं आहे, नारळ, खडी साखर, अगरबत्ती, दक्षिणा आणि हार ह्या सगळे घेऊन जायचं आहे. आणि हे सगळं आपल्या हातामध्ये जे साहित्य आपण मान सन्मान करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे ते आपल्या हातात घ्यायचं आहे आणि त्यांना विनंती करायचं आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, नाव आणि गोत्र सांगून महाराज महाराजाला विनंती करायचं आहे, मी स्वामी समर्थ सेवेकरी आहे आणि मला स्वामी समर्थ केंद्रामधून मार्गदर्शन मिळ मिळाल्यानुसार मी आपली सेवा करत आहे. असे करून आणि मला मा आणि माझ्या परिवाराचं पूर्ण तुम्ही रक्षण करा आणि माझ्या प्रत्येक परिवारावर आलेल्या वाईट शक्तीपासून रक्षण करा आणि आमचं सगळं वाईट शक्तीचं सांभाळण्याचं कार्य हे तुमचं आहे आणि आमचं जीवन सुखी करण्याचं हे कार्य तुमचं आहे देवता, म्हणून आपल्याला ती साहित्य कालभैरव देवतांच्या समोर चरणाजवळ ठेवून द्यायचं आहे आणि तीन वेळेस मुजरा करायचा आहे. जर तुम्ही स्वामी समर्थ सेवेकरी नसाल तर तुम्हाला म्हणायचं आहे की तुमचं नाव घ्यायचं आहे, हे कालभैरव देवता तुमचं नाव आता कोणाचं आहे, शांताबाई नाव, तर माझं नाव शांताबाई आहे, मी शांताबाई, तर माझ्या परिवारात आणि माझं प्रत्येक वाईट शक्तीपासून वाईट स वाईट शक्ती आणि वाईट नजरापासून तुम्ही रक्षण करा आणि माझ्या परिवारापासून प्रत्येक अपघातापासून कालापासून रक्षण करा आणि आमचं जीवन सुखी करा म्हणून ते मान सन्मान करण्यासाठी साहित्य आणलेलं आहे ते ठेवून द्यायचं आहे आणि त्रिवार मुजरा करून नमस्कार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला तिळाच्या मोहरीच्या तेलाचं एक दिवा घेऊन जायचा आहे आणि ते दिवा चौमुखी दिवा त्या मंदिरासमोर लावायचा आहे. आणि जे नैवेद्य आपण नेलेलं आहे, बाजरीची भाकर, वांग्याचं भरता, ते सगळं नैवेद्य न दाखवून तीन वेळेस पाणी फिरवून कालभैरव स्तोत्राचं अकरा वेळेस पाठ करायचं आहे. कालभैरव स्तोत्र तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर सहज मिळून जाईल किंवा तुमच्याकडे नित्यपुस्तक असेल तर त्याच्यामध्ये कालभैरव स्तोत्र आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कालभैरव स्तोत्र त्याच्यामध्ये आहे, ते तुम्ही अकरा वेळेस वाचायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा करून तुमचे प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण व्हावं म्हणून कालभैरव देवतांना नमस्कार करून विनंती करून यायचं आहे. हे लक्षात ठेवायचं आहे की तिथं जो कोणी तुम्हाला प्रसाद देईल ते प्रसाद आपण घेऊ नये असं म्हटलं जातं. हे कालभैरव देवता म्हणजे प्रत्येक वाईट शक्तीचं र संरक्षण रक्षण करणारे, वाईट शक्तीपासून रक्षण करणारे हे देवता आहेत, म्हणून कालभैरव मंदिराचा प्रसाद कधीही ग्रहण करू नये असं म्हटलं जातं. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.